बोराडी ग्रामपंचायतीने माझी वसुंधरा सहा पॉईंट शून्य या अभियानात सहभाग घेतलेला आहे. बोराडी अंतर्गत येणाऱ्या सर्व शैक्षणिक शाखांनी पर्यावरण गणेशोत्सव साजरा करण्याचे ठरवलेले असताना आमच्या फार्मसी एज्युकेशन बोराडीच्या वतीने आम्ही पर्यावरणपूरक सण साजरा करीत आहोत. माननीय श्री आबासो राहुलजी रंधे यांच्या नेतृत्वात आणि त्यांच्या मार्गदर्शनाने आम्ही प्रत्येक वेळेस हा सण साजरा करीत असतो. सर्वांनी पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करावा आणि विसर्जन पण पर्यावरणपूरक पद्धतीने करावे, पुनरावर्तन थीम वापरावी असे सर्वांना आम्ही आवाहन करीत आहोत. धन्यवाद.
जिर जिर जी हे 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 हा. दगड माती रूप देवाच, दगड माती रूप देवाच, लेण्याद्री जसा.
अष्टविनायका तुझा महिमा कसा.